नमस्कार बालमित्रांनो. भारतावर परकीयांची, इंग्रजांची राजवट असताना भारतीय जनतेने ज्यांचं नेतृत्व मान्य केलं, ज्यांना लोकमान्य केलं, ते थोर भारतीय म्हणजे बाळ गंगाधर टिळक. लोकमान्य टिळकांचं खरं नाव केशव, पण सर्वजण त्यांना बाळ असंच म्हणत. तेच नाव पुढे कायम झालं. टिळकांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखलगाव इथे झाला. लहानपणापासूनच ते कुशाग्र बुद्धीचे आणि अभ्यासू वृत्तीचे होते. त्यामुळेच त्यांचे वडील गंगाधर पंत यांनी त्यांना गणित आणि संस्कृत या विषयांत तरबेज केलं. शालेय जीवनातच "मी शेंगा खाल्ल्या नाहीत, मी टरफले उचलणार नाही" यातून त्यांचा बाणेदारपणा आणि संत शब्द तीन वेगवेगळ्या प्रकारे लिहिणे यातून स्वतंत्र बुद्धिमत्तेची झलक दिसून येत नाही का? BA LLBचं शिक्षण पूर्ण झाल्यावर इंग्रज सरकारकडे लठ्ठ पगाराची नोकरी सहज मिळू शकली असती. पण छे, त्यांना या गोष्टीचा अजिबात मोह नव्हता. उलट त्यांनी पुण्याच्या न्यू इंग्लिश स्कूल या राष्ट्रीय शिक्षण देणाऱ्या शाळेत शिक्षकाची नोकरी स्वीकारली आणि देशकार्यात सहभागी झाले. टिळकांनी केसरी व मराठा ही वृत्तपत्रे सुरू केली. त्यातून ब्रिटिश सरकार करत असलेल्या अन्यायांवर व अत्याचारांवर कडक टीका केली. त्यामुळे त्यांना अनेक वेळा कारावास भोगावा लागला. केसरीतील एका लेखाबद्दल त्यांना 6 वर्षे काळ्या पाण्याची शिक्षा झाली. ही शिक्षा भोगत असताना मंडालेच्या तुरुंगात त्यांनी गीतारहस्य हा मौलिक ग्रंथ लिहिला. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, अशी सिंहगर्जना करणारे टिळक हे जहालवादी नेते होते. जनजागृतीसाठी व लोकांनी संघटित व्हावे यासाठी त्यांनी गणेशोत्सव व शिवजयंती हे सार्वजनिक उत्सव सुरू केले. भारतीयांच्या मनात इंग्रज सरकारविरुद्ध असंतोष निर्माण करून लोकमान्यांनी 1 ऑगस्ट 1920 रोजी या जगाचा निरोप घेतला. लोकमान्य टिळकांसारख्या अनेक देशभक्तांच्या प्रयत्नांतून आपल्याला स्वातंत्र्य मिळालं. ते टिकवण्याची व त्याचं संरक्षण करण्याची जबाबदारी आता आपली आहे. ही जबाबदारी पार पाडण्याची प्रतिज्ञा आपण सर्वजण घेऊया. जय हिंद. भाषण आवडलं असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.